लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आधार फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्य National Excellency Gold Star Award दोन हजार पंचवीससाठी माननीय डॉ.सौ.राजमा इसाक नदाफ, सांगली यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रातील लक्षणीय कामगिरीबरोबरच त्या एक उत्तम लेखिका, कवयित्री, व्याख्याता, singer, radio star, reel star, YouTuber असा मॅडमचा बहुरंगी प्रवास पाहून त्यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. ॲट्रिया हॉटेल, कोल्हापूर येथे रविवारी दिनांक सोळा तीन पंचवीस रोजी मोठ्या दिमाखात हा नॅशनल पुरस्कार सोहळा संपन्न झाला. सोहळ्यास महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा व इतर राज्यातील मान्यवर व पुरस्कर्ते उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या हस्ते पुरस्काराचे वाटप करण्यात आले. आकर्षक असे सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, मेडल, पेन असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.